अशी संकटं कोणालाही येऊ नयेत, शत्रूलाही येऊ नयेत, अशी मी माझी देवाजवळ प्रार्थना आहे. एवढी संकटं मला आली. आत्महत्येचाही डोक्यात विचार येऊन गेला होता, पण नाही. संघर्ष जर असेल तर त्यावर आपण यश मिळवलंच पाहिजे, ही धारणा आणि ही माझी मुलं म्हणजे कोट्यावधीची माझी संपत्ती आहे असं समजून कर्जाचा डोंगर डोक्यावर, 3 मुलं लहान, पण त्यातून माझी नोकरी हे माझं सर्वस्व.
जहां कश्तियां जीत पर होती है, वहां तूफान भी हार जाते हैं. नमस्कार. आज आपण अशाच एका आईच्या संघर्षाची, जिद्दीची आणि त्यागाची कहाणी पाहणार आहोत. असं म्हटलं जातं की जगात आईपेक्षा सुंदर असं काहीच असू शकत नाही. हे सिद्ध करून दाखवलेलं एका ध्येयवेड्या माऊलीची ही उत्तुंग यशोगाथा आहे. या मातेचं नाव आहे श्रीमती सज्जला तुषार मोरे. सज्जला मोरे यांचा जन्म 14 जानेवारी 1967 साली अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये गरीब कुटुंबामध्ये झाला. अशा हलाखीच्या परिस्थितीत हे कुटुंब शिक्षण घेण्याचा विचारही करू शकत नव्हतं, परंतु त्यांच्या मावशींच्या त्या खूप लाडक्या होत्या. त्यांची मावशी त्यांना पनवेलला घरी घेऊन गेली. मावशीनेच लहानाचं मोठं केलं, चांगलं शिक्षण दिलं. सज्जला मोरे या त्यांच्या मावशीला आईच म्हणत. परिस्थिती जरी बिकट असली तरी कुठल्याही परिस्थितीत शिक्षण घ्यायचंच हा दुर्दम्य आशावाद त्यांना होता. त्याच जोरावर त्यांनी डीएड पर्यंत शिक्षण घेतलं. डीएड झाल्यावर लगेचच पनवेलमध्येच बाटिया हायस्कूल पनवेलमध्येच 2 वर्ष सर्व्हिस केली. 1986 साली लग्न झाल्यानंतर सज्जला मोरे या विटा या ठिकाणी स्थायिक झाल्या. लगेचच नगरपालिकेच्या शाळेत त्या नोकरीस लागल्या. प्रत्येक व्यक्तीला घडवण्यात आलेले शिक्षकच असतात. पहिलीच शाळेत दुडूदुडू पावलं टाकल्यावर या नव्या जगात आत्मविश्वासाने चालायला शिकवणारे प्राथमिक शाळेतील शिक्षक, हे शिक्षक ज्ञानगंगेचं अविरत वहन करणारे शिलेदार असतात. अशाच प्रकारे सज्जला मोरे या शिक्षण क्षेत्रामध्ये एक आदर्श मानबिंदू ठरले आहेत.
विट्यात नोकरी सुरू होती. शशांक, अजिंक्य आणि ऋषिकेश अशी तीन अपत्य मोरे दाम्पत्याला झाली. भाजी भाकरी खाऊन आपलं बरं चाललं होतं. तितक्यात त्यांच्या आयुष्यात एका मागोमाग अनेक संकट आली. पती तुषार मोरे यांचं आजारपण सुरू झालं. त्यांचा दवाखाना, नोकरी यात ओढाताण सुरू झाली. त्यात मोठा आधार असलेली मावशी, तिचं 2000 साली निधन झालं. पुढे आपल्या पतीला या आजारातून बरं करण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. कर्जाने अनेकाकडून पैसे घेतले. अक्षरशः कर्जाचा डोंगर उभा राहिला. पण दुर्दैवानं 2002 साली त्यांचे पती तुषार मोरे यांचं निधन झालं. त्या लेकरांना देखील लहानपणीच वडिलांच्या प्रेमाला पोरकं व्हावं लागलं. लहान लहान मुलं, कर्जाचा डोंगर, सगळीकडे अंधारच दिसत होता. मुलांची शिक्षणं सुरू झाली होती. अशा विपरीत परिस्थितीमध्ये सज्जला मोरे यांना पार खचून गेल्यासारखं झालं. आत्महत्येचा विचार डोक्यात येऊ लागला.
माझ्या जीवनामध्ये अनेक घडामोडी घडल्या. माझं जीवन हे पूर्णपणे संघर्षमय झालं. अशी संकटं कोणालाही येऊ नयेत, शत्रूलाही येऊ नयेत, अशी मी माझी देवाजवळ प्रार्थना आहे. एवढी संकटं मला आली, पण या संकटावर मात करून माझ्या मुलांनी त्यावर विजय मिळवला. अगदी माझ्या मिस्टरांचं आजारपण, त्या आजारपणामध्ये इतका त्रास की कोणी सगळे सोयरे नाहीत, नातेवाईक नाहीत. आणि माझ्या ह्या तीन मुलांना <clears throat> खूप लहान होती मुलं, त्यामुळं त्यांना तीच माझी संपत्ती समजायची मी आणि त्या यानं मी त्या संघर्षाला तोंड देत गेले. खूप मोठा कर्जाचा डोंगर आणि त्यामधून मार्ग काढत आत्महत्येचाही डोक्यात विचार येऊन गेला होता, पण नाही, संघर्ष जर असेल तर त्यावर आपण यश मिळवलंच पाहिजे ही धारणा. आणि ही माझी मुलं म्हणजे कोट्यावधीची माझी संपत्ती आहे.
रिकामा खिसा आणि आयुष्यात आलेल्या अडचणी माणसाला जीवनातील सर्वात मौल्यवान धडा शिकवून जातात हे खरं. आणि हो, संघर्ष सुद्धा त्यांनाच निवडतो, कारण त्यांच्यात लढण्याची ताकद असते. त्यांनी निश्चय केला की पुन्हा एकदा नव्या उमेदीनं, नव्या जिद्दीनं उभं राहायचं, आपल्या मुलांना घडवायचं आणि त्या कामालाही लागल्या. प्रचंड कष्टातून त्यांनी तीन मुलांची शिक्षणं पूर्ण केली.
2002पर्यंत त्यांचं आजारपण आणि त्यानंतर त्यांचं अकस्मात माझ्यामधून निघून, आमच्या कुटुंबातून निघून जाणं हा फार मोठा धक्का होता. त्यानंतर खूप कर्जाचा डोंगर डोक्यावर, 3 मुलं लहान, पण त्यातून माझी नोकरी हे माझं सर्वस्व. कारण नोकरी होती म्हणून मानाचं स्थान होतं आणि त्या नोकरीमध्ये मी प्रामाणिकपणे केल्यामुळं त्या विद्यार्थ्यांचा आत्मा मला आशीर्वाद देऊन गेला आणि आज माझी तिन्ही मुलं गुणी आणि चांगली उद्योजक आणि यशस्वी ठरली. माझी 3 मुलं शशांक, अजिंक्य, ऋषिकेश ही तिन्ही मुलं माझी गुणी आहेत आणि प्रत्येक शब्द माझा झेलतात आणि त्यांनीही खूप संघर्ष केला, पण त्या संघर्षातून त्यांनी कुठला वाईट मार्ग न घेता चांगल्या वळणावर राहिली आणि आज त्यांचा संसार हा खूप चांगल्या रीतीने सुरू आहे. आणि माझ्या मुलांचा मला खूप अभिमान आहे, कारण प्रत्येक गोष्ट माझ्यावर म्हणजे अतिशय प्रेम करणारी माझी मुलं आहेत. प्रत्येक शब्द आणि शब्द माझा झेलतात. ज्या काळात त्यांचं निधन झाल्यानंतर कर्जाचा डोंगर असल्यामुळं पगार अतिशय कमी येत होता आणि त्या कमी पगारातसुद्धा वारंवार शिक्षण बँकेचं कर्ज घेऊन मी माझं कुटुंब मी चालवलं.
तिन्ही मुलांनी आपल्या आईच्या कष्टाची जाणीव ठेवली. त्यांचा मधला मुलगा म्हणजेच अजिंक्य मोरे, त्यांनी बांधकाम व्यवसायामध्ये पदार्पण केलं. अनेक खाच खळगे आले, पण आईचा आशीर्वाद सोबत असल्यावर मोठी झेप घेत एक यशस्वी वाटचाल सुरू झाली. समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या नावानं बांधकाम कंपनी सुरू केली. त्यात त्यांच्या दोन्ही भावांनी मोलाची आणि भक्कम अशी साथ दिली. मुलांनी आईला सगळ्या कर्जातून मुक्त केलं, मान सन्मान मिळवून दिला. मुलं करिअर मार्गस्थ झाली, मुलांना कमवतं बनवलं आणि त्या मुलांनी आईला सगळ्या कर्जातून मुक्त केलं, मान सन्मान मिळवून दिला. एक वेळ अशी आलेली की त्यांना वाटत होतं आता विटा सोडून कुठंतरी जावावं, परंतु पुढे त्याच विट्यात त्यांनी पुन्हा गतवैभव मिळवलं. विट्यातच संघर्षाच्या काळामध्ये 9 भाड्याची घरं बदलली, परंतु जेव्हा स्वतःचं घरकुल झालं तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेना झाला, आभाळ ठेंगणं झालं, एक वेगळं समाधान मिळालं.
पण अभ्यासासाठी कधी ना प्रेशर नाही केलं, ना कुठल्या आर्थिक खर्चासाठी कधी प्रेशर केलं. म्हणजे असं वाटतं की एखाद्यानं आपली परिस्थिती बिकट आहे म्हणून ह्याचं ओझं पोरांवर खूप लादलं असतं. आमच्या मम्मीच्या आशीर्वादाने असेल, आमच्या प्रारब्धाने असेल, आमचा मधला भाऊ अजिंक्य दादा हा व्यवसायात पडला, त्याला व्यवसायाला साथ देताना आम्ही दोघं त्यात सामील झालो, आमचा मोठा भाऊ शशांक दादा, मी. आणि ह्यातनं काही विश्व उभं राहिलं हा नंतरचा, म्हणजे हा काय नियोजित नव्हता भाग, पण हा भाग नसतानाही सुद्धा एक बाबा तुम्हाला काय हवं आहे, ते पाहिजे का, ते करायचंय का, मग ते करूया, मग ते कसं करायचं, काय करायचं, हे जो नियोजन नंतर, म्हणजे हे धाडस. आणि आता तेच धाडस आमच्यात व्यवसाय करताना आलं तर ते आमच्या मम्मीनं आमच्यात पेरलं. काही प्रसंग सांगायचं म्हटलं तर व्यवसाय सुरुवात सुद्धा मम्मीनं काढून दिलेल्या कर्जातनं पैशातनं झाली. निव्वळ रक्कम 20,000 रुपये, त्याच्यामध्ये सुद्धा तो व्यवसाय आपला पूर्णत्वास जाईल का नाही याची शंका आदल्या दिवशी झाली, कारण ते आपलं फसलंय गणित असं वाटलं. तर एवढा बाकीच्या गोष्टी असून सुद्धा मग म्हणली तेही गेले तरी चालतील, पण आज त्या आशीर्वादाचं रूप असं झालंय की आम्ही आता बऱ्यापैकी वेल सेटल्ड आहोत आणि ते फक्त आणि फक्त आमच्या मम्मीच्या आशीर्वादानं आहोत.
आज तीनही मुलांची लग्न होऊन त्यांना नातवंड देखील आली. नातवंडासोबत आता ते हरवून जातात. सुना देखील प्रापंचिक असल्यानं सगळ्या गोष्टींना हातभार लावतात. त्यांची मुलं यशस्वीतेची एक एक कमान चढत असून या सगळ्या गोष्टींचा आज त्यांच्या आईला अभिमान वाटतो.
माझी मुलं म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश, म्हणजे श्री गुरुदेव दत्त यासारखी ती एकरूप आहेत. तिन्ही मुलं एका जीवानं एका मनानं काम करतात आणि माझ्याबद्दल त्यांना खूप प्रेम, आदर, आदरयुक्त भीती आहे आणि प्रत्येक सांगितलेलं प्रत्येक गोष्ट ती माझी ऐकतात आणि त्यांचं खूपच माझ्यावर प्रेम आहे. आज मी यशाच्या शिखरावर आहे आणि माझा आनंद म्हणजे शब्दात सांगता येणार नाही, एवढा माझा आनंद आहे. माझा आज गोकुळ म्हणजे खूप आनंदाने भरलेला आहे. माझे 3 सुना, 6 नातवंड, त्यामुळे माझं घर असं आनंदाने फुलून गेलं आहे. इतकं यश मला मिळालं की स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की मी एवढ्या मी पायऱ्या यशाच्या पार करेन आणि अतिशय मला वैभवात माझ्या मुलांनी मला बसवले. माझी शिक्षिका ही नोकरी हा माझा अभिमान आणि माझ्या शिक्षिकेत असलेला अभिमान मुलांनीसुद्धा माझ्या सार्थ करून दाखवला.
आयुष्यात एवढ्या अडचणी आल्या तरी देखील त्यांनी त्यांच्या शिक्षकी सेवेत अजिबात त्याचा परिणाम जाणवून दिला नाही. उलट उत्कृष्ट सेवेबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. त्यांच्या कामाची पोच पावती म्हणजेच जीवनगौरव, आदर्श माता पुरस्कार असे महत्त्वाचे पुरस्कार त्यांना मिळाले.
आमची मम्मी शिक्षिका आहे याचा अभिमान आम्हा सर्वांना कायमच राहिलेला आहे. आमची मम्मीची शाळा आणि तिचं नोकरी हा आमच्या खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आता बघता बघता 2024 आलं. कधीच वाटलं नव्हतं की हा 2024 एवढं लवकर येईल. कारण काय व्हायचं, आम्ही सतत गप्पा मारताना, मम्मी अजून तुझी नोकरी किती वर्ष राहिली? तुम्ही म्हणायची 2024ला मी रिटायर झालो. मम्मी अजून 15 वर्ष आहेत, मम्मी अजून 10 वर्ष आहेत, मम्मी अजून 5 वर्ष आहेत. असं करत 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 आता 2024 झालं, मम्मी रिटायर झाली. मम्मीची नोकरी ही आमच्यासाठी जशी आर्थिकदृष्ट्या गरजेची होती तशी ही आमची सामाजिक ओळख ही होती. मम्मीची सामाजिक ओळख ह्यासाठी होती, सगळ्यांच्या घरात तुझे वडील काय करतात, तर बाबा शेतकरी आहेत, कोण नोकरीला आहे. आमचे वडील नव्हते, पण आम्हाला एक सार्थ अभिमान होता सांगायला की अरे आमची मम्मी प्रायमरी टीचर आहे, परत ती मुख्याध्यापक झाली. असं करताना मम्मीला आज आमचा हा पुरस्कार मिळाला, आमच्या मम्मीला तो पुरस्कार मिळाला, तालुकास्तरीय मिळाला. मम्मीला सकाळसारख्या मोठ्या न्यूजपेपरनं सुद्धा एक सर्वोत्कृष्ट शिक्षिका किंवा आदर्श शिक्षिका हा पुरस्कार दिला. तो घेताना तो जाताना तेवढा हट्ट आमच्या तिघांपैकी माझा एक हट्ट असायचा नक्की की पुरस्कार घेताना मी जाणार. त्याचं कारण असं होतं की त्या दोघांना आम्हाला खरं सगळ्यांनाच अभिमान आहे मम्मीचा, पण मला एक वेगळा आणि विशेष अभिमान आहे. मम्मी रिटायर होते पण मम्मीचं काम थांबणार नाही हे आम्हाला नक्कीच माहिती आहे. ठीक आहे, एक जीवनातला बदल मम्मीच्या घडतोय की नोकरी संपते, पण तिच्यातली जी ऊर्जा आहे ती उत्तरोत्तर वाढत आली आणि तशीच वाढत राहू. मम्मीच्या नवीन पार्टसाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
आयुष्यामध्ये आलेल्या बॅड पॅचमुळं सगळं वैभव गेलेलं असताना देखील पुन्हा एकदा हे सगळं या माऊलीनं शून्यातून उभं करणं किती अशक्यप्राय वाटणारी गोष्ट, पण ते अगदी सहज लीलया पेललं, कोणतीही तक्रार न ठेवता. आई तिच्या मुलांना जग जिंकून देण्यास मार्गदर्शक ठरते, किंबहुना जग जिंकूनच देते, हेच यातून सिद्ध होतं. ज्यावेळी मुलं यशस्वी होतात ना, त्यावेळी खऱ्या अर्थाने आई यशस्वी झालेली असते. म्हणूनच स्वराज्याची जननी आईसाहेब जिजाऊंनाच म्हणतात. अशा या श्रीमती सज्जला तुषार मोरे यांच्या ध्येयवेड्या संघर्षाला मानाचा मुजरा.